nashecha ant. सडलेल्या कुडलेल्या भपकारा सोडणाऱ्या उग्रवासाच्या नशेत, सडलेल्या कुडलेल्या भपकारा सोडणाऱ्या उग्रवासाच्या नशेत माणूस स्वतःचे अस्तित्व अक्षरशः हरवून गेला. स्वतःची आई, बहीण, मुलगी आणि आप्त दोस्त, मित्र व इतर नाती. स्वतःची आई, बहीण, मुलगी आणि आप्त दोस्त, मित्र व इतर नाती नशेच्या धुंदीत खरोखर विसरून गेला. नाक मुरडून, डोळे झाकून, स्वतःच्या अंगाला झडती देऊन, लपून चोरून कोंटा धरून, नाक मुरडून, डोळे झाकून, स्वतःच्या अंगाला झडती देऊन, लपून चोरून कोंटा धरून, दारूच्या रूपात ते सडलेलं पाणी आपल्या पोटात रिचवत गेला. ना पोराची फिकीर, ना बायकोची चिंता, ना आईची काळजी, ना आप्तांची पर्वा. ना पोराची फिकीर, ना बायकोची चिंता, ना आईची काळजी, ना आप्तांची पर्वा. या साऱ्या नात्याला ओवाळून नशेत विलीन होत गेला. व्यसनापायी हा माणूस नात्याला विसरून गेला. व्यसनापायी हा माणूस नात्याला विसरून गेला. बायको मुलांपासून दूर झाला. आई असून पोरका झाला. शेवटी स्वतःच आयुष्यातून उठून गेला, उठून गेला.